राज्य मंत्रिमंडळाची बैठक सोमवारी सकाळी 10:30 वाजता मंत्रालयात होतीये. aacharsanhita निवडणुकीपूर्वी लागण्यापूर्वी अनेक मोठे निर्णय या बैठकीमध्ये होण्याची शक्यता आहे. राज्य शासनाच्या वतीनं पिंक ई रिक्षा योजना, मुलींना 100% शिक्षण मोफत, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत या योजनांचा विशेष करून आढावा बैठकीमध्ये घेतला जाईल. उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक आचारसंहितेआधी, त्यामुळे मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे. सोमवारी सकाळी 10:30 वाजता कॅबिनेटची बैठक होणार आहे. सोमवारी सकाळी 10:30 वाजता कॅबिनेटची महत्त्वाची बैठक होणार आहे. राज्यामध्ये आता काहीच दिवसामध्ये aacharsanhita लागू होईल आणि त्यामुळे ही बैठक महत्त्वाची आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विविध योजनांसंदर्भात आढावा घेतला जाईल. यासोबतच ज्या योजना सुरू आहेत त्यांची माहिती सुद्धा घेतली जाईल. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, सागर, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक सकाळी 10:30 वाजता आहे. मुख्यतः एकतर आचारसंहितेच्या आधी लगबग सुरू आहे, त्या दृष्टिकोनातनं काही महत्त्वाचे डिसिजन्स या बैठकीमध्ये डिसिजन होणार आहेत. आणि दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास 12 पेक्षा जास्त आयत्या वेळेसचे विषय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येतील असं म्हटलं जातं आणि त्याच्यावर चर्चा होईल. एकतर एका बाजूला आचारसंहितेचा कधीही लागेल अशी एक शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये कॅबिनेटची लगबग आणि अतिशय काही महत्त्वाचे निर्णय या बैठकीत होतील असंही म्हटलं जात आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर उद्या होणारी ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय होण्याची अपेक्षा आहे.